मंडळी, सध्या मार्केटमध्ये अगदी दोनशे तीनशे रुपयापासून रोज बूस्टर असो किंवा तुलसी बूस्टर असो, असे एक ना अनेक ऑर्गॅनिक फर्टिलायझर अगदी इझिली अवेलेबल आहे. पण आज मी तुम्हाला घरातीलच अशा पाच गोष्टी वापरून एक्झॅक्ट सेम न्यूट्रिएंट असलेला किंवा त्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग असा होममेड रोज बूस्टर बनवून दाखविणार आहे. आणि हो, हे रोज बूस्टर दिल्यावर तुमच्या गुलाबात सात दिवसात मात्र नव्या कळ्या देखील फुटायला सुरुवात होणार आहे. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील मनपूर्वक स्वागत करते सिंपल गार्डनिंग या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोज प्लांटला म्हणजे गुलाबाच्या झाडाला कुठले न्यूट्रिएंट जास्त लागतात किंवा मार्केटमध्ये जे काही रोज बूस्टर येत असतात त्यामध्ये मात्र नेमकं काय असतं आणि तेच आपण घरचे असे कुठले पदार्थ वापरून हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक फॉर्म्युला देखील तयार करून घेणार आहोत. चला तर मग मंडळी, अधिक वेळ न घालविता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी अजूनही जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल, so at the rate simple gardening Marathi हे आपलं इंस्टाग्राम हँडल आहे, त्या ठिकाणी देखील फॉलो करून घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या प्लांट्सच्या फोटोसहित क्वेरीज देखील माझ्याशी शेअर करू शकता. सो मंडळी, गुलाब हा असा प्लांट आहे ज्याला फक्त पाणी आणि माती मात्र पुरेसे नसते. त्याला phosphorus, potassium, iron, calcium, magnesium, sulphur असे स्पेशल पौष्टिक फूड लागत असतं. विंटर सीझनमध्ये बर्ड्स येणं मात्र थांबत असतं, म्हणजेच कळ्या तयार होणं थांबत असतं, बरेच पानं देखील पिवळे होत असतात. सो याच वेळी रोजला योग्य फर्टिलायझर दिले तर मात्र ब्लूमिंग देखील जबरदस्त होत असते. सो मंडळी, सध्या अशी काहीशी कंडिशन माझ्या गुलाबाच्या रोपांची आहे. माझ्याकडे दोन गुलाब आहे आणि दोन्हीही हायब्रिड नसून गावठी आहे. सो एकावर तर फुलं येत असतात, म्हणजे दोन्हींवर फुलं येत असतात पण अल्टरनेट येत असतात आणि दोन्हींमध्ये न्यू ग्रोथ असो किंवा न्यू शूट बऱ्याच चांगल्या प्रमाणात येत आहे. हा थोडासा जो काही रोग असतो म्हणजे हा पावडरी मिलिड्यू असो किंवा रेड माइट्स असो, हे तर मात्र नेहमी येत जातच असतात. सो त्यांवर देखील वेळोवेळी उपाय चालू असतो, पण तरी देखील मात्र झाड काही कळ्या तयार करायचं किंवा न्यू शूट्स काढायचं मात्र थांबत नसतं. सो अशी काहीशी न्यू ग्रोथ सहित न्यू जे काही बर्ड्स आहेत ते मात्र रेग्युलरली झाडावर तयार होत असतात. चला तर मग आज आपण आधी पाहूया की मार्केटमध्ये जे काही फर्टिलायझर असतं रोज बूस्टर नावाचं, तर त्यामध्ये काय काय असतं. मार्केटमध्ये मिळणाऱ्या फर्टिलायझरमध्ये असतं पोटॅशियम, जे की कळ्यांचं प्रमाण वाढवत असतं. त्यानंतर पोटॅशियम जे आहे फुलांचा रंग किंवा आकार देखील त्याने वाढत असतो. मॅग्नेशियम जे की पानं मात्र डीप ग्रीन करण्यास मदत करत असतो.
कॅल्शियम असतो जे की झाडाचं स्टेम असतं त्याला स्ट्रॉंग किंवा मजबूत बनवायचं काम करत असतं. सल्फर असतं जे की पेस्ट कंट्रोल करत असतं. आयर्न असतं जे काही येलो लीव्ज असतात ते मात्र म्हणजे पिवळे पानं होण्यापासून त्याला स्टॉप करत असतं आणि भरपूर असे मायक्रोन्यूट्रिएंट असतात ओव्हरऑल संपूर्ण झाडाच्या ग्रोथसाठी. सो बेस्ट आपण हेच न्यूट्रिएंट नॅचरल स्वरूपात रिप्लिकेट करणार आहोत. सो सर्वात प्रथम मी या ठिकाणी घेतलेलं आहे banana peel powder. So banana पीलमध्ये आहे फॉस्फरस आणि पोटॅशियम बूस्टर. केळ्याच्या साली म्हणजेच गुलाबासाठी मात्र सोनच आहे. साली सुकवून केलेल्या पावडरमध्ये बर्ड्स दुप्पट येतात, फुलांचा रंग आकार मात्र त्याने देखील वाढत असतो. शिवाय जो काही गुलाबाचा सुगंध असतो तो देखील मात्र अप्रतिम होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपण वापर करणार आहोत ओनियन पील पावडर म्हणजेच कांद्याच्या साली. सो कांद्याच्या सालीमध्ये आहे आयरन प्लस सल्फर. गुलाबाची पानं जर पिवळी पडत असतील तर मात्र ओनियन पील हा बेस्ट इन्ग्रेडियंट आहे. ओनियन पीलमुळे याचे जे काही लीव्ज असतात ना झाडाच्या, त्या डीप ग्रीन होत असतात, प्लस जे काही बड फॉर्मेशन असतं ते देखील मात्र त्याने जास्त होण्यास मदत होत असते. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा घटक आहे तो म्हणजे मस्टर्ड केक पावडर म्हणजेच मोहरी पेंड पावडर. मोहरी पेंड म्हणजे काय, कशी द्यावी या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी नुकताच तुमच्याशी शेअर केलेला होता. सो मंडळी, मोहरी पेंडमध्ये देखील नायट्रोजन मायक्रोन्यूट्रिएंट असतात. मोहरी पेंड म्हणजे स्लो रिलीज फूड जे की सात ते दहा दिवसापर्यंत प्लांटला सतत न्यूट्रिएंट मात्र देत असतं. सो या ठिकाणी आपण मस्टर्ड केक पावडर घेतलेला आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचं जे काही न्यूट्रिएंट आहे ते आहे neem cake powder. Neem cake powder हे अँटी फंगल प्लस पेस्ट प्रोटेक्शनचं काम करत असतं. हिवाळ्यामध्ये ब्लॅक स्पॉट असतो, थ्राइप्स असो, मावा असतो, हे भरपूर प्रमाणात वाढत असतात. सो त्या टायमिंगला नीम केक मात्र रूट्स हे स्ट्रॉंग ठेवतो आणि फंगल अटॅक देखील कमी करत असतो. सो हे देखील भरपूर महत्त्वाचं आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचं आहे एग शेल पावडर. जर तुमच्याकडे अंडी अंडी वापरत असतील तर तुम्ही अंडीच्या जे काही टरफले असतात त्याचा पावडरचा म्हणजे टरफले सुकत घालून त्याचं पावडर करू शकतात किंवा अशा प्रकारे खडूच्या तुकड्याचं देखील पावडर तयार करू शकता. सो मी या ठिकाणी खडूचाच वापर केलेला आहे. सो यामध्ये देखील नॅचरल असं कॅल्शियम असतं जे की झाडाचं स्टेम हेल्दी आणि शूट स्ट्रॉंग करण्यास देखील मदत करत असतं. शिवाय जे काही लूज ड्रॉपिंग प्रॉब्लेम असतो तो देखील मात्र कॅल्शियमने कमी होत असतो. यानंतर सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा म्हणजे एप्सम साल्ट. मंडळी, एप्सम साल्ट म्हणजेच मॅग्नेशियम बूस्टर हो. सो एप्सम साल्ट वापरल्याने फोटोसिंथेसिसची जी काही प्रोसेस असते ती देखील फास्ट होत असते. शिवाय पानं हिरवी आणि चमकदार होत असतात. एप्सम साल्ट हे ऑप्शनल आहे, पण जर वापरल्यास याचा रिझल्ट मात्र खूप फास्ट आपल्याला मिळत असतो.
सो एप्सम साल्ट तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. एप्सम साल्ट असो, मस्टर्ड केक पावडर असो, यांसारख्या प्रोडक्टच्या ज्या काही लिंक आहे त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देते किंवा प्रोडक्ट देखील टॅग करून देते. सो आता चला आपण रेडी करूया आपल्या मार्केट रिप्लेसमेंट रोज बूस्टरला. सो या ठिकाणी आपल्याला परफेक्ट रेशो देखील घ्यायचा आहे. यासाठी मी दोन चमचे बनाना पावडर घेतलेले आहे, दोन चमचे ओनियन पील पावडर, त्यानंतर एक चमचा मस्टर्ड केक पावडर, एक चमचा नीम केक पावडर आणि अर्धा चमचा मात्र खडू पावडर किंवा एगशेल पावडर आणि अर्धा चमचा एप्सम साल्टचा या ठिकाणी वापर करायचा आहे. मंडळी, एप्सम साल्ट दरवेळेस आपण वापरायच्याच वेळी ॲड करायचा असतो फर्टिलायझरमध्ये. त्यानंतर तयार झालेलं मिक्सर जारमध्ये आपल्याला हे जे पावडर आहे थोडंसं पल्स करून मऊसर अशी याची पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एअर टाईट कंटेनरमध्ये तुम्ही दोन ते तीन महिन्यांसाठी या पावडरला स्टोअर करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला झाडाला हे फर्टिलायझर द्यायचं आहे त्या टायमिंगला मात्र तुम्ही यामध्ये एप्सम साल्ट ॲड करू शकता. मी लगेच झाडाला देऊन घेणार होती म्हणून मी आता त्यामध्ये एप्सम साल्ट ॲड करून घेतलेलं आहे. सो मंडळी, तयार झालेलं पावडर आता याचा वापर किती आणि कसा करावा ते अगदी थोडक्यात पाहूया. जर तुमची झाडाची कुंडी दहा ते बारा इंच असेल, म्हणजेच या ठिकाणी माझ्या ज्या मातीच्या कुंडी आहेत त्या दहा ते बारा इंच आहेत. सो यासाठी मी दोन ते तीन चमचे या ठिकाणी प्रत्येक कुंडीसाठी वापरून घेणार आहे. यापेक्षा जर कुंडीची साईज मोठी असेल, चौदा ते इंचची कुंडी असेल तर मात्र तुम्ही चार चमचे कुंडीच्या कडेला हे टाकून घ्यायचं आहे आणि हलकंसं आपल्याला मातीत मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर मात्र वरून पाणी द्यायचं आहे. हा तर झाला आपला पहिला म्हणजे फर्स्ट मेथड. हा जो फर्टिलायझर आहे तो स्लो रिलीज असल्याने गुलाबाला सतत मात्र याने न्यूट्रिएंट मिळत राहणार आहे. किंवा तुम्ही चार चमचे हा बूस्टर आणि यामध्ये एक मूठ कंपोस्ट जर ॲड केलं, व्यवस्थित मिक्स करून मातीमध्ये देखील तुम्ही याला देऊ शकता. किंवा तिसरी पद्धत, जर तुम्ही लिक्विड बूस्टर द्यायचं असेल तर ते देखील मात्र फास्ट असं रिझल्ट देत असतं. सो एक चमचा पावडर एक लिटर पाण्यात रात्रभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी डायरेक्ट तुम्ही ते पाणी मातीत किंवा कुंडीत देऊ शकता. सो ही मेथडने जर गुलाब आपला वीक असेल, पानं पिवळी पडत असतील, गळत असतील, रूट्स जर कमकुवत झालेली असतील तर मात्र सर्वात जास्त काम ही लिक्विड फर्टिलायझर करत असते. तयार झालेलं हे रोज बूस्टर पावडर मी दोन्ही कुंडींमध्ये दोन ते तीन चमचे या ठिकाणी टाकून घेत होती. मंडळी, फर्टिलायझर सोबत काही महत्त्वाच्या टिप्स मात्र लक्षात ठेवायच्या आहे. गुलाबाला सकाळचं तीन ते चार तासाचा सूर्यप्रकाश मात्र हा नक्कीच हवा. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची टीप, थंडीत जास्त पाणी देऊ नका. टीप क्रमांक तीन, फुलं आल्यानंतर झाडाचं किंवा फुलांचं डेड हेडिंग मात्र वेळोवेळी काढा.
टिप क्रमांक चार, आठवड्यातून एकदा नीम स्प्रे मात्र आठवणीने करा. टिप क्रमांक पाच, माती मात्र एक इंच सैल करा आणि थंडीमध्ये फर्टिलायझर हे नेहमी झाडाला सकाळी द्या. मंडळी, आता आपण म्हणूया की तयार झालेला हा जो बूस्टर आहे तो मार्केटच्या फर्टिलायझरपेक्षा पॉवरफुल का आहे बरं? तर सर्वात प्रथम म्हणजे हा प्युअर ऑर्गॅनिक आहे. त्यानंतर स्लो आणि फास्ट अशा दोन्ही वेने तो झाडावर मात्र काम करत असतो आणि झाडावर मात्र इफेक्टिव्ह असा त्याचा रिझल्ट देखील आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नो केमिकल आणि झाडाला मात्र भरभरून असे मायक्रोन्यूट्रिएंट देखील मिळत असतात. सर्वात त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मातीचं जे काही टेक्स्चर आहे ते देखील याने बेस्ट होत असतं. Last not the least, long term blooming मात्र झाडाची हे फर्टिलायझर वाढवत असतो. सो एकदा हा होममेड रोज बूस्टर वापरला की पुन्हा मात्र मार्केट फर्टिलायझर घेण्याची तुम्हाला गरजच पडत नाही. जर तुमच्या गुलाबात बड्स कमी तयार होत असतील तर मात्र हाच फॉर्म्युला व्यवस्थित प्रकारे फॉलो करा आणि कमेंटमध्ये मात्र याचा रिझल्ट लिहायला देखील मात्र विसरू नका. मंडळी, ज्यावेळेस तयार झालेलं हे रोज बूस्टर फर्टिलायझर झाडाला द्यायचं असतं त्याआधी मात्र आठवणीने कडेची एक ते दीड इंच मात्री माती मात्र कुंडीच्या बाहेर काढून घ्या, जेणेकरून दिलेलं जे काही फर्टिलायझर आहे ते झाडाच्या शेवटच्या मुळाच्या टोकापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग मंडळी, या ठिकाणी माझं फर्टिलायझर देखील तयार करून झालं. त्यानंतर झाडाला देखील बूस्टर फर्टिलायझर मात्र देऊन झालेलं होतं आणि त्यानंतर फक्त अर्धा ते एक ग्लास एवढ्याच क्वांटिटीमध्ये मी झाडाला पाणी देखील दिलेलं होतं. जास्त पाणी दिलं तर मात्र दिलेलं खतातले जे काही न्यूट्रिएंट असतात ते देखील पाण्यासोबत मात्र वाहून जात असतात. खत दिल्यानंतर पुन्हा आपल्याला एक ते दीड इंच जी काही माती आहे ती पुन्हा कुंडीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित जे काही बूस्टर फर्टिलायझर आहे ते मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा, शेअर करा आणि हाईप करायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. आणि हो, अशाच निशुल्क गार्डनिंग टिप्ससाठी मात्र अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र वाट कसली पाहताय, पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या आणि ऑलचं ऑप्शन मात्र सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. कारण की शॉर्ट व्हिडिओमध्ये देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप मात्र वेळोवेळी तुमच्याशी शेअर करत असते. आणि हो, जर तुम्हाला तुमच्या झाडाचे फोटो मला शेअर करायचे असतील, काही क्वेरीज असतील तर मात्र इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र हे रोज बूस्टर फर्टिलायझर तयार करून देखील तुम्ही तुमच्या झाडाला देऊन घ्या आणि मात्र भरपूर अशी फुलं उमलण्यास त्याला मदत करा. So take care and bye friend, happy gardening.